तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला गव्हाची रास करायचा आहे आणि मशीन या लागले. सकाळी गडी 7 वाजता येतो म्हटलं होता, आता 10 वाजले ते आणि तर काय आलं नाही. आत्ता फोन केलं, म्हटलं 15 मिनिटात येतो. आता बघा, आपण 3-3.5 महिने झालं गव्हाला पाणी वगैरे दिलं होतं, रातपाळीत, थंडीत, उन्हात. आज त्याची म्हणजे रास करायचा आहे. बघू आता त्याने आल्यावर आता कधी येते रास करायला. आपल्याला गव्हाची रास करायची आज. आणि इकडे बघा, पूर्ण गहू असं वाळलंय पण. हो का, दाणे पडा लागले तर. बघू आता कधी येते रास करायला आपल्या गव्हाची. मित्रांनो, आल्या मशीन रास करायला. बघा, ह्या पट्टीतला आता एका केलंय, इथे एवढं झालंय आणि इकडं करायला लागली ते रास. इकडं पुढं चालू आहे. ह्या वरच्या पट्टीत रास चालू केले. हो का इकडं मित्रांनो, इकडं बघा, पंजाबी आपल्या इथे रास करायला लागले. आता खालच्या पट्टीतलं केलंय, आता इथे थांबलोय बघा रास करायला एक. तर फायनली मित्रांनो, आपले पूर्ण रास संपले दोन्ही पट्ट्या. आपण थोडं का तिथं गहू असं वाळू घातलंय, ते बी घातलंय. तर मित्रांनो बघा, ही खालच्या पट्टीतली रास आहे आणि ही वरच्या पट्टीतलं आहे. खालच्यापेक्षा वरच्या पट्टीत थोडं जास्त झाले रास. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.